नावी तुझ्या केलय मी जीवन माझ हे सार, गोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार. बाग फुलाची गंध आता ती देईना, सहवासाविन तुझ्या क्षण जाईना. आठवल्याविन तुला श्वास मी घेईना, रावे जीवनी माझ्या होऊन तू आईना. केलीस तू जीवनात माझ्या सुखाची त्या पेर, गोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार. हृदयातून जडले प्रेम तुझ्यावरती, देईल शोभा जोडी जशी मदन रती. तू अन मी जन्मालो एकमेकासाठी, उजळवू संसार होऊनी जोडवाती. एकांती बसून दोघ छेडू वीण्याची तार, गोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार. एक रूप होऊन दोघे चल राहूया, प्रेमरूपी धबधब्यात नीत नाहूया. जल होऊन सरितेचे निर्मळ वाहूया, गंध प्रेमाचा एकमेकाला देऊया. राहूया बनून दोघ एकमेकाचा आधार, गोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार. नावी तुझ्या केलय मी जीवन माझ हे सार, गोंगावत भवती माझ्या तुझ्या प्रीतीच वार, तुझ्या प्रीतीच वार.